भारताने कशा उत्तम पद्धतीने युएईला त्याच्याच भूमीवर धूळ चाटवली आहे याबद्दल जाणूया बुलेटिनच्या पहिल्या बातमीमध्ये. मग मराठा आरक्षणाच्या अडचणी कोर्टात कशा वाढल्या आहे याबद्दल जाणूया बुलेटिनच्या दुसऱ्या बातमीमध्ये. अजून ट्रम्प यांच्या निकटवर्तीयाच्या क्रूर हत्येबद्दलही आपण जाणणार आहोत बुलेटिनच्या तिसऱ्या बातमीमध्ये. त्यानंतर नंदुरबारमध्ये औषध निर्माण अधिकाऱ्याच्या संशयास्पद मृत्यूबद्दल आजच्या चौथ्या बातमीमध्ये, सोलापूरमध्ये पावसाचा हाहाकारबद्दल बुलेटिनच्या पाचव्या बातमीमध्ये जाणून घेऊ. मग या वीकेंड का वारला सलमान खान का अनुपस्थित राहणार आहे याबद्दल जाणून घेऊया बुलेटिनच्या सहाव्या बातमीमध्ये. अखेर शेवटी जाणूया नेपाळमध्ये Balen Shah सुनहरा भविष्य घेऊन येणार का बुलेटिनच्या शेवटच्या बातमीमध्ये. चला मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. Asia Cup दोन हजार पंचवीस टी ट्वेंटी मध्ये भारताने पुन्हा एकदा आपलं वर्चस्व सिद्ध केलं आहे. भारताने युएईला नऊ विकेट्सने सहज हरवून आपला दमदार फॉर्म कायम ठेवला आहे. गोलंदाजांनी केलेल्या उत्कृष्ट कामगिरीमुळे युएईचा संघ केवळ सत्तावन्न धावांवर गारद झाला. कुलदीप यादवने चार आणि शिवम दुबेने तीन बळी घेत युएईच्या फलंदाजांची कंबरच मोडली. त्यानंतर भारताच्या युवा फलंदाजांनीही आपली धडाकेबाज खेळी दाखवली. अभिषेक शर्माने सोळा चेंडूत तीस धावा आणि शुभमन गिलने केवळ नऊ चेंडूत नाबाद वीस धावा करत भारताला अवघ्या सत्तावीस चेंडूत विजय मिळवून दिला. आता सर्वांचे लक्ष भारत पाकिस्तान सामन्याकडे लागलेले आहे, जिथे भारताचा बारा पाच असा I C C स्पर्धांमध्ये रेकॉर्ड आहे. आता वळूया मराठा आरक्षणाचे अडचणी कशा वाढल्या आहेत त्याबद्दल दुसऱ्या बातमीमध्ये. मराठा आरक्षणाचा मुद्दा आता आणखी गुंतागुंतीचा होत चालला आहे. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या राज्य सरकारच्या अधिसूचनेला मुंबई उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आले आहे. शिव अखिल भारतीय वीरशैव युवक संघटना आणि वकील विनीत धोत्रे यांनी दाखल केलेल्या याचिकेमध्ये सरकारने काढलेली ही अधिसूचना बेकायदेशीर असल्याचा आरोप करण्यात आला आहे. Manoj Jarange पाटील यांच्या उपोषणानंतर सरकारने हा निर्णय घेतला होता, पण आता त्याला ओबीसी नेते Chhagan Bhujbal यांच्यासह अनेकांकडून विरोध होत आहे. भुजबळ यांनी यापूर्वीच न्यायालयात जाण्याची तयारी दाखवली होती. या प्रकरणावर लवकरच सुनावणी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आता जाणून घेऊया ट्रम्प यांच्या निकटवर्तीय चार्ली कर्क यांच्या हत्येबद्दल तिसऱ्या बातमीमध्ये. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे निकटवर्ती आणि प्रसिद्ध राजकीय वक्ते चार्ली कर्क यांची भर कार्यक्रमात गोळी झाडून हत्या करण्यात आल्याने मोठा तणाव निर्माण झाला आहे.
युटा येथील एका युनिव्हर्सिटी कॅम्पसमध्ये अमेरिकन कमबॅक टूर या कार्यक्रमात कर्क भाषण करत असताना एका अज्ञात हल्लेखोराने त्यांच्यावर गोळी झाडली. त्यांना तातडीने रुग्णालयात नेण्यात आले, परंतु उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. ट्रम्प यांनी स्वतः सोशल मीडियावर पोस्ट करून कर्क यांच्या निधनाची माहिती दिली आणि या घटनेबद्दल तीव्र दुःख व्यक्त केले. या हत्येमुळे अमेरिकेच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली असून दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी या हल्ल्याचा निषेध केला आहे. आता नंदुरबारच्या संशयास्पद मृत्यूबद्दल जाणूया चौथ्या बातमीमध्ये. नंदुरबार जिल्ह्यात एका औषध निर्माण अधिकाऱ्याच्या संशयास्पद मृत्यूने खळबळ उडाली आहे. तळोदा तालुक्यातील प्रतापपूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात कार्यरत असलेले त्रेपन्न वर्षीय अधिकारी अजय डोहलिया यांचा मृतदेह त्यांच्या सरकारी निवासस्थानी आढळून आला. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी येऊन पंचनामा जाहीर केला आणि अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला असून या अहवालानंतर मृत्यूचे नेमके कारण कळू शकेल. या घटनेमुळे परिसरात अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. आता जरा सोलापूरच्या पावसाळी हाहाकारवर लक्ष घालूया आजच्या पाचव्या बातमीमध्ये. सोलापूर शहरात झालेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. जोरदार पावसामुळे शहरातील रस्ते नदीसारखे वाहत आहे आणि अनेक घरांमध्ये पाणी शिरल्याने नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. अनेक भागांमध्ये वाहतूक ठप्प झाली असून काही ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. हवामान विभागाने पुढील काही दिवस आणखी पाऊस पडण्याचा इशारा दिला आहे, ज्यामुळे प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. आता जरा मनोरंजनाकडे वळूया आणि जाणूया की या वीकेंडच्या वारला सलमान खान का अनुपस्थित राहणार आहे. या सहाव्या बातमीमध्ये बिग बॉसच्या चाहत्यांसाठी एक मोठी बातमी आहे. या आठवड्यापासून वीकेंड का वार आता सलमान खान होस्ट करणार नाही. बॅटल ऑफ गलवान या चित्रपटाच्या शूटिंगमुळे सलमान खान सध्या लडाखमध्ये आहे. त्यामुळे त्यांच्या जागी जॉली एल एल बी थ्रीच्या प्रमोशनसाठी अर्शद वारसी आणि अक्षय कुमार ही जोडी होस्टिंगची धुरा सांभाळणार आहे. Arshad Warsi Bigg बॉसच्या पहिल्या पर्वाचा होस्ट होता, त्यामुळे त्याच्या पुनरागमनामुळे जुन्या आठवणी ताज्या होणार आहेत. आता वेळ बुलेटिनच्या शेवटच्या बातमीची, ज्यात आपण जाणू की नेपाळ आता कोणाच्या हातात येणार आहे. नेपाळमध्ये सध्या मोठी राजकीय उलथापालथ सुरू आहे. तरुणांनी पुकारलेल्या हिंसक आंदोलनामुळे पंतप्रधान के पी शर्मा ओली यांनी राजीनामा दिला आहे. या आंदोलनात आतापर्यंत तीस जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. अशा संकटांच्या काळात काठमांडूचे लोकप्रिय महापौर आणि माजी रॅपर Balen Shah हे मध्यस्थ म्हणून समोर आले आहेत. त्यांनी माजी मुख्य न्यायमूर्ती सुशीला कार्की यांना अंतरिम पंतप्रधान म्हणून नियुक्त करण्याची मागणी केली आहे. शहा यांनी सोशल मीडियावर ही एक अभूतपूर्व परिस्थिती आहे जी तरुणांनी सुनहरा भविष्य घडवेल असं आवाहन केलं आहे.
तर प्रेक्षकांनो, या होत्या आजच्या महत्त्वाच्या बातम्या. तुम्हाला काय वाटतं आजच्या बुलेटिनवर? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.